महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
मावळ विधानसभा माननीय राज्यमंत्री श्री बाळाभाऊ भेगडे यांचे समर्थक युवा नेते श्री धीरज नायडू यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. संवाददाता ब्रिजेश बडगुजर. श्री धीरज नायडू यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले व लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनेचे तीन दिवस शिबिराचे नियोजन करण्यात आले. सौजन्य सेवा समितीतर्फे अध्यक्ष जॉगिंदर भाटिया व सर्व समितीचे सदस्य, प्रशासक श्री कैलास पानसरे, देहुरोड शहर अध्यक्ष लहुमामा शेलार, ज्येष्ठ नेते गुरमीत सिंग रत्तू, तुकाराम नाना जाधव. लाडकी बहीण योजनेचे उद्घाटन सर्व मान्यवर व बहुजन युथ पॅन्थर संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष भाईसाहेब जाधव, पिंकीताई जावळे, महिला आघाडी अध्यक्ष बहुजन युथ पॅन्थर संघटना यांच्या हस्ते करण्यात आले. वैशालीताई अवघडे, पुणे जिल्हा अध्यक्ष झोपडपट्टी सुरक्षा दल, माननीय श्री बाळासाहेब शेलार, श्री मोजेश दास, श्री रामदास काटे, सौ सविता पिंजन, शिवसेना अध्यक्ष दीपक चौघुले, कृष्णा दाभोळे, बहुजन युथ पॅन्थर संघटनेचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष विनोदभाऊ जावळे, देहुरोड माथाडी कामगार नेते बाबाभाऊ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते शंकरभाऊ तलारी, शंकर स्वामी, सागर लंगे व सर्व भागातील मंडळाचे कार्यकर्ते, A S I Dehuroad police station Shri Bawale साहेब व सर्व महिला बचत गट, बहुसंख्येने महिला परिवार, युवा कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. सर्व कार्यक्रमाचे नियोजन श्री विलास शिंदे व नायडू गणपती मंडळ सदस्य व कार्यकर्ते यांच्याकडून करण्यात आले. यावेळी बाळासाहेब यांनी शुभेच्छा देऊन मनोगत व्यक्त केले. लहू मामा शेलार यांनी देखील आपल्या जिवलग कार्यकर्त्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. शिवसेना नेते, राष्ट्रवादी नेते व मनसे नेते, कार्यकर्त्यांचा प्रचंड समुदाय उपस्थित होता.
Happy birthday to you. Happy birthday to Dhiran Bhau. Happy birthday.
आपल्या सर्वांचे मित्र धीरज अण्णा नायडू यांच्या खऱ्या अर्थाने दोन भारतीय भारतीय जनता पक्षाच्या आघाडीचे जिल्ह्याचे नेते म्हणून धीरज भाऊ काम करतात आहे आणि त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शहराचे अध्यक्ष लवमामा जगताप, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सविताताई पिंजल, सुभाष भाऊ असतील आणि सर्व रामोजी असेल आणि धीरज अण्णावर प्रेम करणारे देवरोड शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी बंधू भगिनी.